नमस्कार, चला तर मंडळी, आज ना आपण उन्हाळी वाळवणामधील पाचवी ते सहावी रेसिपी पाहणार आहोत आणि तीही आहे tandlachi kurdai. instant kurdai आहे, झटपट होणारी, चीक न घेता किंवा तांदूळ न भिजत घालता झटपट होते. चला तर मग सुरुवात करूया. तर एका पातेलं घेतले. आता या पातेल्यामध्ये ना आपण एकदम योग्य प्रमाणासह ही कुरडई करणार आहोत. तर साधारणतः इथे मी अगोदर एक ग्लास पाणी टाकते. तर आता एक ग्लास टाकले, परत आणखीन एक ग्लास म्हणजे साधारणतः दोन ग्लास पाणी टाकले. आणि आता ज्या ग्लासाने पाणी टाकलं आहे ना त्याच ग्लासाने ते मी एक ग्लास तांदळाचं पीठ घेते. हे पीठ मी गिरणीतून दळून आणलेलं आहे. पण हे काय झालं माहिती आहे का, थोडंसं त्या गिरणीवाल्याने ना गव्हावर हे पीठ दळल्यामुळे ते थोडंसं लालसर आलेलं आहे. पण कुरडई छान आली बरं का, पांढरी शुभ्र आली, त्यामुळे एवढं काही टेन्शन घ्यायची पण गरज पडली नाही. आणि ते लाटण्याच्या साहाय्याने याच्या मी या गाठी फोडून घेत आहे. गॅसवर न ठेवता अगोदर आपण याच्या अशाच गाठी फोडून घेऊया, जेणेकरून गॅसवर गरम पाणी झाल्यानंतर यामध्ये पीठ टाकलं तर गाठी होतात. त्यामुळे असं गॅसवर न ठेवता अगोदर खाली हे पातेलं राहून असं छान व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. आणि आता मी गॅस चालू केलेला आहे, यावर ठेवून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी कमी गॅसवर आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. तरी तर मी विस्करच्या साहाय्याने हलवून घेते, जेणेकरून खाली ते बुडाला पण लागणार नाही आणि यामध्ये गाठी पण होणार नाही. तर विस्करच्या साहाय्याने खूप छान आणि व्यवस्थित मिक्स होतं, जेणेकरून पुढं चालता चालता यामध्ये गाठी पण होत नाहीत. आता यात मी मीठ टाकते. तर मीठ इथे आपल्याला चवीप्रमाणेच टाकायचं आहे. आणि आता इथे एक ना मी एक चाटू किंवा एक छोटासा असा चमचा घेतलेला आहे, म्हणजे हा छोटासा चाटूसुद्धा याला म्हणू शकतो. तर असं मस्तपैकी याला आपण हटून घेत आहोत. तर पहा किती काही क्षणातच हे घट्टसर झालेले आहे. तांदूळ भिजत न घालता झटपट होणारी, त्याचबरोबर instant kurdai आहे, त्यामुळे झटपट होते. किंवा काही महिला जॉबला जात असेल किंवा काही जणींना टाईम नसेल तरी झटपट होते. तांदूळ भिजत घालायची गरज पडत नाही, मस्त झटपट होणारी कुरडईची रेसिपी. तर पहा काही वेळातच हे पीठ घट्टसर झालेलं आहे. आणि सगळी प्रोसेस आपल्याला लो टू मीडियम म्हणजे कमी गॅसवर करायची, जेणेकरून ते तळाला पण लागत नाही आणि पीठ आपलं व्यवस्थित शिजलं जातं. तर तुम्ही पहा इथं एकही या पिठामध्ये गाठ झालेली नाही, जेणेकरून मी या कमी गॅसवर याला शिजवून घेतले. त्यामुळे कमी गॅसवरच हे पीठ आपल्याला शिजवून घ्यायचे. जितकं कमी गॅसवर शिजवणार ते तितकं छान व्यवस्थित शिजलं जातं. आता पाच मिनटं यावर मी हे झाकून ठेवते. तर इथं गॅस थोडासा मीडियम आहे आणि आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर इथे एक ना मी ही कुरडई करण्याचा साचा घेतलेला आहे, म्हणजे सूर्या. तर याला थोडंसं आतून तेल लावून घेऊया आणि लगेच आता पाच मिनिटानंतर हे मी असं वाफेवर ठेवलं होतं गॅस बंद करून, आणि छान वाफवलं गेलेलं हे पीठ. तर थोडंसं एकदा हलवून घेते, जेणेकरून ते सगळं एकत्र होईल. आणि आता सगळं एकत्र करून झालं की लगेच आपण या साच्यामध्ये भरून घेणार आहोत. प्रत्येकाकडे वेगवेगळे सूर्य राहतात, आमच्याकडे असा जुन्या पद्धतीचा आहे. तर यामध्ये मी सगळं मिश्रण म्हणजे थोडं थोडं मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि लगेच आपण याच्या आता कुरड्या बनवणार घेणार आहोत.
तर इथे एक मी मेन कापड अंथरून घेतले, यावर आता एक एक करून अशी मस्त अशी कुरडई घालून घेते. तर पहा किती मस्त आणि एकदम इझी ही कुरडई पडत आहे. कोणी म्हणणार सुद्धा नाही की तांदळाची कुरडई आहे. आणि फुलायला तर एकदम चार फट फुलते बरं का मंडळी, आणि खायलासुद्धा एकदम कुरकुरीत आणि मस्त लागते. झटपट होणारी रेसिपी आहे. तर पहा इथे मी एक एक करून सर्व कुरडया इथे बनवून घेतलेल्या. तर इथे सगळ्या कुरड्या झाल्या. तर एक ग्लास पिठामध्ये भरपूर साऱ्या कुरड्या बनवून तयार होतात आणि दोन दिवस आपल्याला ह्या कडकडत्या उन्हामध्ये वाळत घालायच्या, जेणेकरून त्या छान वाळल्या जातात. या इथे मी दोन दिवस ह्या कुरड्या कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या, तर छान प्रकारे वाळल्या पण गेलेल्या आणि मस्त एकदम झटपट होणारे कुरडईची रेसिपी बनवून तयार होते. आणि ते मी आता ही एक कुरडई तुम्हाला तळून पण दाखवते. तर तेल कडकडीत गरम करून घेतलेले आणि तेलामध्ये टाकताच तुम्ही पाहिलंच असेल किती चौपट फुललेली ही कुरडई. आणि तांदळाची कुरडई खायला तर एवढी कुरकुरीत लागते ना, तुम्ही पण ट्राय करा. रेसिपी आवडली तर चॅनलला नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.